श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि टायटल पाहून तुम्हाला माहिती झालं असेल की मी कोणत्या विषयी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. स्वामींची नित्यसेवा कशी करायची. म्हणून स्वामींची नित्यसेवेसाठी तुम्हाला दोन पुस्तकांची गरज असणार आहे. पहिलं आहे नित्यसेवा स्तोत्र व मंत्र. हे पुस्तक तुम्हाला हवं आहे, कारण की मी तुम्हाला सांगते, याच्यामध्ये स्वामी स्तवन आहे आणि स्वामी स्तवन कोणत्याही सेवेच्या अगोदर हे स्वामी स्तवन आहे ते आपल्याला बोलायचं आहे. कारण स्वामी स्तवन बोलल्याने आपण जी पण सेवा करू ती आपल्या स्वामींकडे लवकर पोचते असं सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये सोमवार ते रविवारपर्यंतचे सर्व आपल्याला सेवा दिलेल्या आहेत. म्हणजे सोमवारी आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, मंगळवारी लक्ष्मीची देवीची पूजा करायची आहे, असं याच्यामध्ये सर्व दिलेलं आहे. सगळे मंत्र, आरती, प्रार्थना सर्व दिलेलं आहे. तर हे पुस्तक आपल्याला गरज आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरनं आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे याची आपल्याला गरज आहे, कारण की हा ग्रंथ नाही आहे, हे शस्त्र आहे, शस्त्र. आणि ह्या ग्रंथामुळे ना भरपूर अनुभव आलेले आहेत. हा ग्रंथ कधीच मी ना माझ्या आयुष्यातून मी सोडणार नाही, कारण की याच्यामुळे मला भरपूर फायदे मिळाले, भरपूर लाभ मिळालेला आहे. आणि ह्याची सेवा तुम्हाला कशी करायची मी सांगते. ह्याच्यामध्ये 21 अध्याय आहेत आणि क्रमशः आपल्याला रोज 3 अध्याय पठण करायचं आहे. आणि पठण कसं करायचं आहे की समजा आज गुरुवार आहे, आज गुरुवारी आपण सुरुवात केली तर रोज 3 3 3 अध्याय करून बुधवारी हा एक पारायण पूर्ण होतो. मग लगेच दुसऱ्या दिवशी गुरुवारी आपल्याला दुसरं पारायण चालू होणार. आपलं रोज क्रमशः 3 3 अध्याय केले तर आपले पारायण पण होत जातील, आपली नित्यसेवा पण होत जाणार. ठीक आहे. आणि ह्या ग्रंथाने आपल्या आयुष्यातले जेवढे पण संकट, अडीअडचणी, कटकट आहे ते सर्व हळूहळू निघून जाते आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमुळे. ठीक आहे. आणि मी जेव्हा या सेवेत आले, मी या सेवेमध्ये नवीन आहे, मी फार जुनी सेवक नाही आहे. मला 1.5 वर्षे झाले स्वामींची सेवा मी करते आणि ते पण यूट्यूबच्या माध्यमातून. आणि आपले दिंडोरी सेवा मार्ग जे आहे तिथल्या सेवा मी सगळ्या यूट्यूबवर ऐकून करते. आणि आपले गुरुमाऊली आहेत ते आपल्याला जे हितगुज सांगतात यूट्यूबवरती ते सुद्धा मी पाहते. सुरुवातीला माझ्याकडे हे दोन्ही ना, हा ग्रंथ आणि हे पुस्तक नव्हतं, तर मी मोबाईलमध्ये बघून आहे ना हे पारायण करायचे. एक ॲप आहे श्री गुरुपीठ म्हणून ॲप आहे, तो ॲप मी डाउनलोड केला आणि त्याच्यामधून रोज मी आहे ना हे जी नित्यसेवा करायची या ग्रंथाची रोज, असे बरेचसे दिवस. मग नंतर मी हे पुस्तक ऑनलाईन मागवलं होतं त्याच ॲपमधून. आणि हे तुम्ही हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला, हा ग्रंथ आणि हे पुस्तक तिथून मिळू शकेल, तुम्हाला मिळेल, तुम्ही करू शकता. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला 11 माळी जप करायचे. एक माळ 108 मण्याची असती, ती 11 माळी तुम्हाला जप करायचा आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ना तारक मंत्र एकदा बोलायचा आहे. तुम्ही 11 वेळा पण बोलू शकता, पण एकदा बोललं तरी चालतं, तुम्ही करू शकता. ठीक आहे. ही जी सेवा आहे तर हे मी यूट्यूबच्या माध्यमातूनच मला कळालेली आहे. आणि एकदा मी यूट्यूबमधूनच एका ताईंचा अनुभव ऐकला होता मी, की त्या सेवकरी आहेत ताई, त्या रोज नित्यसेवा करतात. आणि एक दिवशी काय झालं, त्यांना बाहेर मार्केटमध्ये जायचं होतं आणि त्यांनी लवकर तयारी वगैरे केली आणि आल्या मुलासोबत जायला निघाल्या. त्या गाडीवरती बसल्या पण, पण त्यांच्या असं लक्षात आलं की स्वामींना नमस्कार करायला विसरल्या. मग त्यांनी गाडी थांबवली, उतरल्या बाईकवरून, वरती परत घरी आल्या, स्वामींना नमस्कार केला आणि त्यांना म्हणले चला चला स्वामी. मग त्या आल्या खाली आणि गेल्या मुलासोबत मार्केटला. तर मार्केटला जात असताना मध्येच त्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये ह्यांचा मुलगा असा पडला, त्याला काही लागलं नाही. तो उठला, धावत आला, आईला काय झालं, आई मागे बसली होती. तर येऊन बघतोय तर आई भर रस्त्यात उभी राहिली, तिला काहीच झालं नाही, ती खरचटलंसुद्धा नाही त्या ताईंना. हा अनुभव मी यूट्यूबवरतीच ऐकलेला आहे. आणि मग त्यांनी नामस्मरण चालू केलं की स्वामींनी तारलं त्यांना, असं सांगायला लागलं की मग ते सुखरूप घरी येऊन त्यांनी स्वामींना परत त्या स्वामींना पाया पडले, स्वामींना बोलले की तुम्ही मला तारलं, तुम्ही मला वाचवलं. ही नित्यसेवा करण्याचं काय आहे त्याच्या मागे, की आपण नित्यसेवा केली ना की दिवसभर स्वामी आपल्या स्मरणात राहतात. आपण प्रत्येक ठिकाणी आपल्या डोक्यात स्वामी जातच नाही. ह्याचा मागे हा अर्थ होतो की आपण नित्यसेवा केली ना ते दिवसभर आपला चांगला जातो आणि एक पॉझिटिव्हिटी येते आपल्यामध्ये पण, आपल्या घरामध्ये पण. खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि स्वामीसारखे आपल्या म्हणजे सारखं आपण स्वामींचं नाव घेतो, येता जाता स्वामींचा फोटोही दिसतो, आपण घरात एक वेगळंच वातावरण निर्माण होतं. बऱ्याचशा ताई नित्यसेवा करतात, त्यांना हे जाणवत असेल, मला जाणवतं. तर ह्याच्या मागं हाच भाव आहे सांगण्याचा की रोज नित्यसेवा केल्याने आपलं म्हणजे आपले फायदेच आहेत.
फायदे म्हणजे आपण स्वार्थी मनाने नाही असं नाही सांगत आहे मी, पण तसं पण आपण देवपूजा करतो, स्वामींची नित्यसेवा केली ना त्याच्या आपल्याला भरपूर भरपूर आपल्याला लाभ मिळतो. स्वामींचा भरपूर आशीर्वाद असतो आपल्या मागे, आपल्या डोक्यावर आशीर्वाद, आपल्या मागे संकट येऊन देत नाही, असं त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, तर तुम्ही हे जे ग्रंथ आणि हे जे मी तुम्हाला पुस्तक दाखवलं ते तुम्ही जवळच्या कुठल्याही केंद्रातून तुम्हाला मिळेल. जर नाहीच मिळालं तर श्री गुरुपीठ म्हणून ॲप आहे, त्या ॲपमधून तुम्ही हे पुस्तक मागू शकता आणि हा ग्रंथ मागू शकता आणि रोजच्या रोज तुम्ही नित्यसेवा करू शकता. ठीक आहे, आणि स्वामींची नित्यसेवा कशी करावी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं, जशी मी करते तशी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा आणि मला सांगा की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. श्री स्वामी समर्थ.